वळूया पुढील बातमीकडे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कोल्हापुर दौऱ्यावरती आहेत. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये दोन्ही उमेदवार अर्ज भरणार आहेत. कोल्हापुरात महायुतीकडून आज जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. तर मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये महायुतीचे कोल्हापुर जिल्ह्यातील दोन्ही उमेदवारांचे अर्ज आज भरले जाणार आहेत. कोल्हापुर लोकसभा आणि हातकणंगले लोकसभेचे उमेदवार यांचे अर्ज आज भरले जाणार आहेत. एकीकडे प्राध्यापक संजय मंडलिक तर दुसरीकडे धैर्यशील माने यांचं जोरदार शक्ती प्रदर्शन यावेळेस असणार आहे. या दोघांचेही उमेदवारी अर्ज दाखल होणार आहेत. यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, पालकमंत्री हसन मुश्रीफ, धनंजय महाडिक, भाजपाचे नेते समरजित घाटगे यांच्यासह प्रमुख नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित असणारे जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अमरसिंह पाटील आपल्या सोबत जोडले आहेत. अमरसिंह, आज कोल्हापुरात महायुतीचं जोरदार शक्ती प्रदर्शन होत आहे, अर्ज भरले जात आहेत, कशा प्रकारे हे शक्ती प्रदर्शन असणार आहे?
जगदीश, गेल्या दोन दिवसापूर्वीच मुख्यमंत्री कोल्हापुरात आले होते. त्यांनी प्रमुखांच्या बैठका घेतल्या होत्या. त्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी दुरुस्ती करायला पाहिजे त्या त्या ठिकाणी दुरुस्ती करण्यासाठी सगळ्यांच्या बैठका घेतल्या होत्या. प्रामुख्याने हातकणंगले मतदारसंघासाठी त्यांनी बैठकांचं आयोजन केलं होतं. हातकणंगलेमध्ये एक नवीन ट्विस्ट आला की आमदार म्हणजे भाजप सहयोगी आमदार प्रकाश आवाडे यांनी उमेदवारी अर्ज जाहीर भरणार म्हटल्यानंतर सगळ्यात मोठा एक ट्विस्ट आहे हा, कारण आतापर्यंत धैर्यशील माने आणि राजू शेट्टी आणि सतेज पाटील उबाठा गटाचे शिवसेनेचे यांच्यामध्ये लढत होईल असं वाटत होतं, परंतु यामध्ये प्रकाश आवाडे भाजपचे सहयोगी सदस्य आल्यामुळे हा मोठा ट्विस्ट आला आणि युतीच्या एका उमेदवारात यामध्ये धोका निर्माण होतोय धैर्यशील मानेंना, त्यामुळे त्यांनी बैठका घेतल्या होत्या. रात्र परवा दिवशी रात्री तीन चार वाजेपर्यंत त्यांनी बऱ्याच नेत्यांच्या बैठका घेतल्या. चार वाजता त्यांनी कोल्हापुर सोडलं. मध्यरात्री विनय कोरे, आमदार विनय कोरेंची भेट घेतली, त्याचबरोबर प्रमुखांच्या बैठका घेतल्या. कोल्हापूरमध्ये श्रीमंत छत्रपती शाहू महाराज आणि प्राध्यापक संजय मंडलिक यांच्यात दुरंगी लढत होत आहे. या ठिकाणीही काही दुरुस्ती करायची असेल तर ती जबाबदारी सगळी खासदार संजय खासदार धनंजय महाडिक, पालकमंत्री हसन मुश्रीफ, चंद्रकांत दादा पाटील आणि समरजित घाटगे यांच्यावर दिलेली आहे. त्यामुळे कोल्हापुरातील दुरंगी लढत आहे, परंतु इचलकरंजीमध्ये आता दिसताना उमेदवार पाच दिसत आहेत. प्रकाश आवाडे आज उपस्थित राहतात का याकडे सगळ्यांचं पाहण्याचं लक्ष आहे, कारण मुख्यमंत्र्यांनी सांगितलं मी या दोघांचे अर्ज भरायला दहा वाजता कोल्हापुरात आहे, आपणही उपस्थित राहा.
जी
जर आज प्रकाश आवाडे उपस्थित राहिले तर त्यांची उमेदवारी मागे घेतली जाईल असा एक संकेत जाईल, परंतु प्रकाश आवाडे आले नाहीत तर हा मोठा युती सरकारला, युतीमध्ये असणाऱ्या उमेदवारांना धैर्यशील मानेंना एक मोठा धोका समजला जातोय.
जी जी मात्र अमरसिंह, थोड्याच वेळात आता या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल होणार आहे, भरला जाणार आहे.
जगदीश,
कशा प्रकारे तयारी सुरू आहे? कार्यकर्ते पदाधिकारी जमायला सुरुवात झाली आहे का? कशा प्रकारचं वातावरण आहे?
अ, जगदीश, आता गांधी मैदानामध्ये दहा वाजता सगळे जमणार आहेत, परंतु अजूनही इचलकरंजीहून यायला थोडा वेळ लागतोय. दहा ते म्हणजे दहा वाजता निघतील इथून, बारा वाजता मुख्यमंत्री जिल्हाधिकारी कार्यालयावरती किंवा प्रमुख मार्गाच्या मुख्य मध्यंतरी कुठेतरी येतील असा अंदाज आहे. कार्यकर्ते हळूहळू येत आहेत. इचलकरंजी आणि हातकणंगले मतदारसंघातून कार्यकर्ते येण्यास सुरुवात झालेली आहे. कोल्हापुरातील कोल्हापुरात जमणार असल्यामुळे कोल्हापुरातील मंडलिकांचे समर्थक मुरगुड असतील, ने-, अ, कागल असेल किंवा करवीर तालुक्यातून असेल, हे थोड्या दिवस वेळात येतील.
जी, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.
जगदीश.